तर बघा मित्रांनो, काय होतंय माहिती आहे का, एक मोठं कॉलेज असतंय. त्या कॉलेजमध्ये एक मित्र मैत्रीण असते, ती शिकत असते ती बरं का.
बरं.
आणि शिकत असल्यावर काय होतंय माहितीये का, असंच काय होतंय म्हणजे बघा, हं त्या मुलीचा कंपास खाली पडते.
हां. बरं.
खाली पडल्यावर पुन्हा त्याला मग ती मित्र तिला उचलून देते.
हां. बरं.
आणि मग उचलून दिल्यावर ते असं उठताना का नाही त्याला बॅच लागते डोक्यात, डोक्यात लागते.
बर.
मग काय म्हणते त्याला, सॉरी म्हणती, सॉरी म्हणती बरं का.
हां.
ती मुल म्हणजे अं, मुलाला मुलगी लय आवडत असते.
हां, हां. हां, हां.
आणि पुन्हा त्याला मग काय होतं माहितीये का, दुसऱ्या दिवशी घरी जाते, म्हणजे त्या दिवशी घरी जाते ती, आणि दुसऱ्या दिवशी फोन येतो, फोन येतो.
हां. हां.
मग ती मैत्रीण काय म्हणते माहितीये का, फोन म्हणते तुझ्याजवळ कोण आहे का, तुझ्याजवळ कोण आहे म्हणलं, थांब थांब म्हणते.
काय म्हणते? हां.
तिला वाटतं आता प्रपोज करते मला. मग ती कुठनं कुठवर पळत जाते, गावातनं पाक दोन चार किलोमीटर पळत जाते.
हां. हां.
आणि तिथं जाऊन थांबते, म्हणते हा बोल आता.
बरं. हं.
ती म्हणते सॉरी, काल तुला चुकून मी सॉरी म्हणली म्हणते.
हां.
ह्याला म्हणजे वाटलं प्रपोज करते काय की, सॉरी म्हणले, ती डोक्याला हात लावून बसते. तर म्हणून पवनचे पप्पा दुसऱ्याच्या विश्वासावर कधीच काम करू नये बघा, मला एवढं कळतं. तुम्हाला काय म्हणायचंय?
एकदम एकशे आणि एक टक्का खरं बोलली बघ अर्पिता.
हा, आणि मित्रांनो आयुष्यात कुणावर सुद्धा विश्वास ठेवायचा नाही, कारण कोण कोणाचं नसतं शेवटी.
बराबर आहे, बरोबर.
काम केलं तर तेवढ्या पुरतच गोड बोलते, तिला तर कोणीही गोड बोलत नाही.
तेवढ्या पुरतच असतंय मेरा बाबू मेरा सोना.
हा, आणि लय लयच म्हणजे लय कुठं कुठं तर सगळेच काय असलीच नसते ती बरं का, काय काय चांगली पण असते ती, पण चांगली थोडी असते ती.
पुन्हा सिर्फ असतंय रोना धोना.